फक्त मी एक चमचाभर तेलाचा वापर केला आहे. न घडी घालता न तेल लावता टम्म फुगलेली गरगरीत chapati म्हणा किंवा पोळी किंवा फुलके कसे बनवायचे मी तुम्हाला सांगते. तर नवीन लग्नानंतर कोणाच्या ना कोणाच्या आयुष्यामध्ये असा एक पॉईंट येतो की एखादी गोष्ट बनवता येत नाही. त्यातलीच मी एक होती. मला फुलके बनवता येत नव्हते, कारण की माझे मिस्टर आहेत विदर्भाचे आणि मी मराठवाड्याची. मला मस्त तेलाच्या पोळ्या जमतात घडी घालून. तर तुम्हाला एक मी टिप सांगते की जेव्हा पण आपण पीठ मळतो तेव्हा सैलसर मळायचं, त्याच्यामध्ये तेल टाकून, तेल नाही टाकायचं आहे, मीठ टाकून. तर इथे तुम्ही बघू शकता जेव्हा पीठ चांगलं मुरतं त्याच्यानंतर आपण एक चमचाभर तेल टाकून परत एकदा पीठ मळून घ्यायचं आहे आणि त्याचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता एक पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला चांगलं पीठ लावून छान असं गोल गरगरीत लाटून घ्यायचं आहे. पोळी कधीही लाटताना साईडनं लाटायची म्हणजे कडेने, जेणेकरून की मध्ये पातळ होत नाही. पातळ झाल्याने करपते पण पोळी लवकर आणि मग कडा तशाच राहतात जाड जाड आणि पोळी फुगतही नाही छान. तर इथं छान लाटून तवा गरम झाला तेव्हाच टाकायची पोळी, थोडंसं पीठ लावून, आणि मग इथं छान आलटून पालटून फुगेपर्यंत मस्त फुगतात टमटमीत ह्या चपात्या. तर छान अशा भाजून घ्यायच्या आहेत जेणेकरून कच्च्या नाहीत राहायला पाहिजे. तर तुम्हाला कशी वाटली recipe कॉमेंट.